नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सहा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत सात हजार पाचशे रुपये, किमान राहिलेत सात हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत सात हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात एकवीसशे एकोणनव्वद. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार पाचशे रुपये, किमान राहिलेत तीन हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत दोन हजार सातशे रुपये, किमान राहिलेत दोन हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार सहाशे सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार तीनशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत चार हजार तीनशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार तीनशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रिड. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत एक हजार आठशे रुपये, किमान राहिलेत एक हजार आठशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत एक हजार आठशे रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत आठ हजार तीनशे शहाऐंशी रुपये, किमान राहिलेत सात हजार रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार एकशे अकरा रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत आठ हजार सहाशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत सात हजार पाचशे बावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार पाचशे चार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार सातशे ब्याण्णव रुपये, किमान राहिलेत चार हजार चारशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत चार हजार सातशे त्रेपन्न रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार दोनशे रुपये, किमान राहिलेत तीन हजार दोनशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार दोनशे रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार पाचशे दोन रुपये, किमान दर राहिलेत चार हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार पाचशे एक रुपया. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.